मुले घरून परीक्षेला जाताना पूर्ण तयारीने जातात. पालकांनी खूप वेळा बऱ्याच सूचना दिलेल्या असतात. अभ्यास समाधानकारक झालेला असतो, पण परीक्षेचे थोडे दडपण मनावर असतेच. परीक्षेसाठी वेळेवर पोचतो, वर्गातले मित्र भेटतात, प्रत्येकाला हसून शब्दांनी किंवा नजरेने शुभेच्छा दिल्या जातात. आता परीक्षेची घंटा होऊन उत्तरपत्रिकेचा गठ्ठा घेऊन पर्यवेक्षक येतील अशा ऐन वेळेत एखादा वर्गमित्र धावत येतो आणि लगबगीने कानाशी सांगतो की अमुक प्रश्न नक्की येणार, केलास की नाही तयार? आपण आधीच दडपण घेतलेले, त्यात ऐनवेळी आलेला प्रश्न घात करतो. आपण खूप गोंधळतो. त्याने सांगितलेला प्रश्न नीट आठवत नाही. या मनस्थितीमध्ये बरेचसे विसरायला होते. सर्वांच्या बाबतीत हे घडतेच असे नाही, परंतु वेगवेगळ्या कारणांनी परीक्षेच्या ऐन वेळेत मन घाबरते. विचलित झाले तर काय करावे? मुळातच आत्मविश्वासाची कमी असल्याने, स्वभावगत दोषाने अशी मानसिकता होऊन मनासारखे यश मिळत नाही, म्हणून विद्यार्थी गोंधळतात. विद्यार्थ्यांचे चारित्र्य नीट घडणे हे गरजेचे आहे. ते घडण्याची पूर्ण जबाबदारी पालक, शिक्षकांची आहे. माझा अभ्यास व्यवस्थित झाला आहे, त्या आधारे मी प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवीन. कोणी काही सांगितले तरी ऐकायचे नाही. सांगणारा विद्यार्थी असा कोण लागून गेला की त्याला परीक्षेआधीच प्रश्न कळला असेल? आणि असे काही घडत नाही असे कोणी सांगितले तरी विश्वास ठेवायचा नाही. माझा विश्वास मी केलेल्या अभ्यासावर, माझ्या तयारीवर, स्मरणशक्तीवर आहे, अशी मनोवृत्ती उत्तम विद्यार्थी चारित्र्याने तयार होते. आणि म्हणून श्रमनिष्ठा, प्रामाणिकता, मनाची एकाग्रता, खरेपणा, आत्मविश्वास या गोष्टी मुलांच्या स्वभावात, व्यक्तिमत्वात घट्ट रुजल्या पाहिजेत. स्वकर्तृत्वावर विश्वास असणारी मुलेच पुढे स्वाभिमानी आणि बाणेदार बनतात. त्यातूनच उद्याचे राष्ट्र व समाजाचे भवितव्य घडते.